दशरथ भाऊ, डोंगा कुठे ठेवला तुम्ही?
डोंगा विकला भाऊ, तुम्ही येणार आहे म्हणून.
हा?
तुम्ही फजूलच नदीत चकरा माराल मग.
आता असे ढीग किती आहे? हा,
हे सील केलेला माल बहुतेक चोरी गेला इथून. या पूर्ण ढीग
हा,
नाही गेला ना तेवढं
होता.
काढले हो.
तेवढंच आहे कारण की नाही ना, मी तर रोज चक्कर मारते तलाठी
आणि घरकुलवाले बोंबलून राहिले. तुम्ही कोण?
पराठी नाही का?
तलाठी
मग हे ढीग कोणाचा आहे?
रेती काढून ठेवली होती इथे, ती जप्तनामा केली होती. रेती जप्त केली.
आणि अर्धी पूर्ण रेती साधारणतः काढून शकते
नाही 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 तेवढीच आहे, तेवढीच.
तो तिकडचा ढीग.
एक तिकडे एक ते पण तसंच आहे आणि हा पण तसंच आहे.
तो तसाच आहे, लावले. ज्या दिवशीपासून जप्ती केलं त्या दिवशीपासून नेलं नाही.
आणि आणि तिथे पूर्ण लाईन मारली ना त्यांनी.
साधारणतः आर्वी विधानसभा मतदारसंघामध्ये devurwada या भागामध्ये याच वर्धा नदीतून या ठिकाणी गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी महसूल विभागाच्या सहभागातून, पोलीस विभागाच्या सहभागातून त्यांचं पाठबळ निश्चित असल्यामुळेच हे ढीग चोरट्या लोकांनी या ठिकाणी जमा केले. असे कमीत कमी चार ढीग या वर्धा नदी किनाऱ्यावर आहेत. प्रशासनाला जाग आहे की नाही आहे? महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब आणि महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांनी या राज्यातील तहसीलदार असो, एसडीओ असो, पोलीस यंत्रणा असो, असे आदेश दिले असताना त्याची त्या आदेशाची राख रांगोळी या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून होतो आहे. याच वर्धा नदी किनाऱ्यावर नावेच्या माध्यमातून असे अनेक ढिग <coughs> रेतीचे जमा केलेले आहेत आणि त्या माध्यमातूनच गोर गरीब माणूस ज्याला आपलं घर झालं पाहिजे अशा आशयानं तहसीलदाराकडे, एसडीओ कडे अर्ज करतात की आमचं घरकुल आलं साहेब, परंतु रेती नाहीत. आणि असे नंगे लोक पद्धतपणे नावेच्या आधारावर, असं वाटतं अधिकाऱ्यांची परमिशन आहे का? आणि त्या माध्यमातून हा ढीग, असे अनेक ढीग, दहा ढीग याच किनाऱ्यावर नदी किनाऱ्यावर लागले लोक असे रेती उपसा करून नदीच्या किनाऱ्यावर रेती ढीग मारतात आणि चोरट्या मार्गांनी हे लोक विकतात. खरोखराची अधिकाऱ्यांच्या माध्यमातून शासनाचं लक्ष या अधिकाऱ्यांकडे जावं, जेणेकरून आमचा गरीब जो झोपडपट्टीत राहणारा माणूस आहे, ज्याला घरकुल मंजूर झालेला आहे, ते घरकुल पूर्णत्वास जाण्यासाठी त्यांच्यासाठी रेती नाही, परंतु चोरट्या मार्गाने गेलेली रेती मोठ्या मोठ्या लोकांना, ठेकेदारांना विकून हे आपले भलं करते आहे. आणि यासाठी सर्व हे जे अधिकारी आहे, साधारणतः महसूल विभाग आहे, पोलीस विभाग आहे, या महसूल विभागाचा पोलीस विभागाचं दुर्लक्ष असल्यामुळं, त्यांचा यामध्ये सहभाग असल्यामुळं हे चोरटे रेती या ठिकाणी जमा करतात आहे. कडक शासन या ठिकाणी झालं पाहिजे. मी शासनाचे, महाराष्ट्र शासनाचे सन्माननीय आदरणीय मुख्यमंत्री devendrafadnavis साहेब, ज्यांना घरकुलाची, घरकुलधारकांची चिंता आहे, सर्वसामान्य माणसाची चिंता आहे, त्यांना विनंती करतो आहे, जे जे प्रशासनातले अधिकारी आहे, पोलीस विभाग असो, महसूल विभाग असो, संबंधित अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई करून यांना पदमुक्त करावे आणि जनतेला न्याय द्यावा. या विभागाचा विधान परिषदेचा आमदार म्हणून या ठिकाणी नदीच्या किनाऱ्यावर मी फिरतो आहे आणि त्या माध्यमातूनच मोठ्या प्रमाणामध्ये रेतीचा रेतीचा इथं उपसा होऊन चोरट्या मार्गाने रेती जाते आहे, याची दखल तात्काळ शासनाने घ्यावी एवढीच विनंती करतो आहे. धन्यवाद. बरं आलं ना सगळं?
का व्यवस्थित व्यवस्थित.
काय
डोंगा पण होता डोंगा.
तिकडे कुठे अजून
ये.
घ्या ते काय दान तुम्ही तसं
फायदा हळू तो नीचे अटक गई हुआ. उसको रस्सी वस्सी बांधी हुई देखतो. तिकडे पाईप पडले डोंगायचे. ठीक दाखव ठीक.
पाहिजे आराम पाहिजे म्हणून आराम.
पूरा खींचा के
कठीण म्हणजे.
मिलीभगतशी होऊ शकते.
हा.
सर्व आता त्याची हातमोजणी केल्याशिवाय सर्व कारभार चालतच नाही.
चला त्या ढीगवर चला.
चला.
असा
हो ना.
इथून जातात का गोरखुल्याच्या शेतात जातात.
ते दाखवून.
सोपे वगैरे सगळे.
सोप्याचा व्हिडिओ
नऊ वाजता हा कार्यक्रम चालेल ना?
सोप्याचा व्हिडिओ आदित्य, त्या सोप्याचा व्हिडिओ घे.
हा
तिकडे पाईप आहे ना पडले समोर.
हो, ह्या एक
पण रस्ता रस्ताही बरोबर छटाई गिटाई करून ठेवलाय भाऊ, रस्ता पण
मी घेतलाय व्हिडिओ.
उधर ठीक आहे पाईप का रस्ता बी आहे तिकडे, पाईप आहे काँग्रेसचा पाईप ते जप्त करा मग मॅडम.
बनवून ठेवलाय.
पाईप आहे.
तो तो ओला ठीक होता.
मॅडम काही यंत्रणा बोलवून तो पाईप वगैरे जप्त करा.
खूप महाग पाईप, खूप महाग आहे.
हे जे साहित्य आहे चाळणी गाळासाठी हे जप्त करा. पोलीस यंत्रणा बोलवून या पोलीस विभाग आहे.
ते टाटा टाटा टाटा.